आत्ता वाजले 4, उद्या 4 पर्यंत वापरायचा नाही, एवढाच फक्त, ओनली 24 आवर्स. मोबाईल काय नाही वापरायचा नाही. हां, फोन आला तर तेवढं फक्त बोला, तेवढंच मी फार तर मोकळीक देऊ शकतो, कारण मोकळीकाशिवाय नियम नसतो आजकाल. कुठलाही नियम म्हटलं तर मोकळीक पाहिजे प्रत्येकाला. तेव्हा की परवा अम्माने खदीर सार बिल्लाची गोष्ट सांगितली, त्यांनी मोकळीक औषधाला नाही ठेवली कावळ्याच्या मांसासाठी. नाही ना, नाही तर नाही ना, मांस कावळ नाही ना खायचं, मग ते औषध नको पाणी नको कशाला, त्याचं नाव नियम आहे खरं तर. नाहीतर कसला नियम आला ते उगाच म्हणजे मला मरायला लागलो की अरे मी याला तर काय जीव मरतोय का, म्हणजे भीती किती आहे. आणि जरी औषध खाल्लं तर जगणार आहे का कायमचा, म्हणजे किती असुरक्षितता वाटते आपल्याला. आणि ऍक्च्युली असुरक्षित आहोतच, आणि तरी सुद्धा आपण विचार करायला तयार नाही. नाही पंचवटी साक्षीने कोणाकोणाला घ्यायची त्यांनी घ्या, परत प्रत्येकाला सांगायला नको. हात जोडा लगेच लगेच म्हणा, संजयनाताई म्हणा काय आता एवढे सगळे झाले नाही म्हणणार हा घ्या. हा, सर्व दोषाचे प्रायश्चित म्हणून संयमी घ्यायचंय का? हा, 24 तासासाठी. हा, नातेपुतेमध्ये बरं का, नातेपुतेमध्ये 24 तासासाठी मोबाईलचा त्या फक्त घेण्यासाठी परमिशन. बाहेरचं फोन आल्यावर घ्यायचं. 9 वेळा नमोकार मंत्र म्हणा. छान, ज्यांनी घेतला त्यांना स्वर्गातलं तिकीट फिक्स झालं. तुला जायचं नाही स्वर्गात? जाणार का नाही स्वर्गात? मग 24 तास किती पापापासून वाचेल तुम्हाला माहिती नाही. अम्मा तर सांगते त्या मोबाईलच्या वापरामध्ये पंचेंद्रिय जीवांची हिंसा होते. वीज तयार करताना ते जे सगळ्या संज्ञी पंचेंद्रिय जीव सुद्धा मरतात. तुम्ही त्याचा वापर कमी केला की त्याचा अर्थ तुम्ही त्यांच्या हिंसेपासून वाचा. आपल्याला कळतच नाही आपण किती किती प्रकारच्या हिंसेचं पाप लागत असतो कंटिन्युअस, अणुव्रताच्या अभावामध्ये, अहिंसा अणुव्रताच्या. म्हणजे जगात जेवढी हिंसा होते, जेवढे कत्तलखाने, जेवढं पाप करणारे आहेत ना, KFC आधी सगळे पिझ्झा हे डाऊन, त्याचा त्याग आहे का तुला? नाही. ते जे बनवतायत ना त्याचं पापाचा आश्रय मला पण होतो. कारण जसं रेल्वेमध्ये चालल्यानंतर रेल्वेच्या समोर येऊन धडकणं, त्या रेल्वेत जे काय होणं, त्या रेल्वे खाली हिंसा होणं, तर त्या रेल्वेत बसणाऱ्या सगळ्या डब्यात लोक जेवढे आहेत त्यांना सगळ्याला पाप लागणार का नाही? त्या फक्त चालवणाऱ्याच लागणार.
जेवढे म्हणून त्या रेल्वेमध्ये बसलेले लोक आहेत सगळ्याला पाप लागणार. तसं इथं आहे, रेल्वेमध्ये नाही बसला तर पाप नाही लागणार, पण रेल्वेमध्ये बसलाय तर रेल्वेच्या खाली जे काही येणार जाणार त्याचं सगळं पाप त्या प्रत्येकाला लागणार. बरोबर. तसं जगात जे आज बनतंय है ना, काही जेवढी हिंसा होते, जर आपण बुद्धिपूर्वक अनुव्रत घेतलं नसेल तर त्या सगळ्या गाई म्हशी डुकरं जी काही मारली जातात त्याच्या हिंसेच. कारण मला त्याग नाही, त्याग नसणं हेच मोठं पाप आहे. म्हणून असंयमाला आहे ना फार मोठं पाप मानलं आपल्या. असं काय काय अनुव्रत घ्यायची हो. अनुव्रताचं स्वरूप आम्हा सांगतेच. अहिंसा अनुव्रत काय असतं सत्य मग घेतलं तर कुठं काय आम्ही म्हणतो, तुमच्या तर प्रतिमाच आहे की. प्रतिमा घेतलीच म्हटल्यावर विषय पहिल्या प्रतिमेमध्ये येतेच की. नाही नाही येत तसं, दुसऱ्यापासून सुरू होतं हे सगळं. कारण 12 व्रत दुसऱ्या प्रतिमेमध्ये, पहिल्या प्रतिमेमध्ये 12 व्रत नाही आहेत. घेतले असले चांगले, कुठं काय म्हणतो, आम्ही पण घेतले. आणि तसं जर जन्मल्यानंतर 48 दिवशी अनुव्रत दिली जाते, तसं जर 8व्या वर्षी द्यायला पाहिजेत नियमाने. 8व्या वर्षी बुद्धिपूर्वक प्रत्येक मुलाला आपल्या मंदिरात घेऊन जाऊन आहे ना देवाच्या साक्षीने त्याला समजून सांगून 5 अनुव्रत त्यावेळेसच द्यायला पाहिजे 8व्या वर्षी, कारण त्यावेळेस तो सज्ञान झालेला असतो. असं असं असू द्या. चर्चा कशाची? मोबाईल वापरायची म्हणजे डोळे. आता मी म्हटलं आता 24 तासासाठी डोळे कोण कोण वापरणार नाही. <laughs> आता कसं आहे म्हणजे 24 तासासाठी डोळ्याचा वापर करायचा ना, म्हणजे काय करायचं असं उपवास करायचा आणि ध्यान करायचं, काय करायचं? काय नाही, डोळे उघडायचे नाही, बसायचं, नुसतं बसायचं. खायचं उपवास करायचं म्हणलं की तुम्हाला खायचं प्यायचं चिंता. मनाचं राहू दे की, मनाचं कुठं मी नियम दिलाय. मग डोळे हे मनासाठी कारण आहे. तुम्ही ज्यावेळेस इंद्रिय बंद करता तर मनाला तेवढा विषय राहत नाही, मन हळूहळू बंद होणार आहे. मन लगेच बंद होत नाही. मनासाठी हे बाहेरची इंद्रिय काम करतायत.
थोड्या वेळ पळत, थोड्या वेळ पळेल, पण कावळ्याला आपण उदाहरण बघितलं ना, त्या बोटीवर बसणारा कावळा मध्य समुद्रातला किती उडणार, मन किती उडेल. जर इंद्रियाने विषयच दिले नाहीत कुठल्या त्याला, तर मन फार उडू शकत नाही. शेवटी त्याला थांबावंच लागेल जिथं बसवायचंय तिथं. जे एकच स्थान ठेवलेलं आहे, जर त्या मध्य समुद्रामध्ये एकच बोट आहे, किती पळून पळून पळणार आहे ते कुठं कुठं. तसं मन जास्त उडू शकत नाही जेव्हा इंद्रिय काम थांबवतात तेव्हा. म्हणून तर पंच इंद्रिय विजय सांगितले. कशासाठी? तर मनालाच, मनातले विकल्पच कमी करण्यासाठी हे इंद्रिय विजय महत्वाचे. मन कंट्रोल करायचं व्यवहार साधन इंद्रिय आहेत. इंद्रियांना तुम्ही त्या विषयांमध्ये सोडणार नाही मोकाट, तर ऑटोमॅटिक मन तुमचं ताब्यात राहणार. असं आहे नाही तर कशाला संयम आहे? त्यांनी इंद्रियाला सोडलंय, इंद्रिय विषयांना, म्हणून मन ताब्यात आहे. विचार आम्हाला आहे का? आम्हाचं तर मन आहे का नाही ताब्यात? हा, काय बोलत नाही ते राव. म्हणजे त्या आपल्या अपेक्षेने विचारलं तर त्यांचं मन आहे, ते त्यांचं मन गुंतवतात कशात, आणि बाकी शुभ भावामध्ये गुंतवतायत. असंच मग डोळ्याचा कोणाला कोणाला नियम घ्यायचा आहे? डोळे वापरायचे. हा, त्याच्यात सूट देतो की देवदर्शन आणि स्वाध्याय, तेवढ्यासाठी डोळे वापरायचे. ते आलंच वापर. देवदर्शनाला जायचं नाही डोळे वापर, पण चालताना बघणार चालणार. घ्यायचं आहे का कोणाला काय? मनुष्य झाले आणि डोळ्याचा वापर करायचा नाही म्हटलं कसं शक्य आहे? डोळे मिळाले तर डोळ्याचाच वापर नाही करायचा, कान मिळाले कानाचा नाही वापर करायचा, मग करायचं काय? ज्ञानाचं काम ज्ञान रूपाने राहणं, तेच एवढंच काम आपलं करायचं आहे आपल्याला. असं निवृत्ती नको का? ही आश्रवापासून निवृत्ती आहे व्यवहाराने, इंद्रियापासून, इंद्रिय विषयामध्ये, इंद्रियाची जी विषयांमध्ये प्रवृत्ती आहे ना, त्याला थांबवणं हीच आश्रवापासून निवृत्ती झाली. चिंतन करा. ओम नमः.